नमस्कार, महाराष्ट्र पुढारी बीड सिव्हिल हॉस्पिटलचे पहा, पेशंट सकाळपासून बिगर आण्या पाण्याची इथं बसलेले आहेत, तरी डॉक्टर साहेबांचा बिलकुल इकडं डॉक्टर साहेबांचा इथं खुर्ची खाली आहे. सगळे पेशंट सगळे इथं बघून परेशान झालेले आहेत. एकही कुणीही इथं नाहीये. डॉक्टरची खुर्ची एकदम खाली आहे आणि पेशंटला सांगतात की 5 वाजता येईन किंवा 10 वाजता येईन. हे पार तुम्ही किती वाजल्यापासून आलात मामा? हा, मोठ्याने बोला ना तिकडं. 11 वाजता. तुम्ही किती वाजता आलात?
साधारणतः सकाळी 10च्या दरम्यान इथं आलतो. 11 पासून आम्ही इथं वाट पाहत आहे.
11 तुम्ही किती वाजल्यापासून ताई पुढे या.
11 वाजल्यापासून इथे.
हा, इथं पुढे येऊन पुढे कॅमेरा पुढे.
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही एवढं.
तुम्ही किती वाजल्यापासून आला सर?
मी सकाळी 5ला आलेलो.
5 वाजल्यापासून इथं आहे. तरी डॉक्टरचा तपास नाही.
हो, इथंच आहे. नाही नाही.
डॉक्टरचं काय नाव आहे माहिती का?
नाही, काहीच नाही.
सिव्हिल हॉस्पिटल बीड इथलं पहा, मोठा गोंधळ आणि मोठा हे डॉक्टरचा. तुम्ही किती 8 वाजल्यापासून कोणत्या गावून आलात ताई? गंगावाडीहून आल्यात ह्या ताई. ह्यांना पहा, ह्यांच्याकड ह्यांना अजिबात इथं सकाळपासून अन्न पाणी कसलंही नसता. डॉक्टर साहेबाचा बिलकुल इथं गैरवावर होत आहे. ह्याच्यावर डायरेक्ट पालकमंत्र्यांनी आणि आपल्या बीडच्या खासदारांनी ह्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं काम आहे. नाहीतर हे लोक इथं येऊन सकाळी अन्न पाण्याचं बसलेले आहेत, तरी कुणाची कुणाला मेळ नाही का ताळ नाही. इथं विचारलं कर्मचाऱ्याला तर असंच सांगलं जातं की इथं 5 वाजता डॉक्टर साहेब येणार आहेत, तोपर्यंत येणार नाहीत. अशी ही खुर्ची खाली इकडे बघून घ्या, नुसते बसलेले पेशंटच पेशंट, कुणीही नाही इथं. बाबा सारखा खुर्ची हा खाली खाली.
बाबा ते दिसत नाही बाबा.
हा, हे पहा खुर्ची एकदम रिकामी आहे. डॉक्टर साहेबाचा बिलकुल तपास नाही. महाराष्ट्र बीड, महाराष्ट्र पुढारी बीड.